Welcome all of you. सर्वांचे स्वागत आहे आपल्या या S D academy या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये इंग्लिश ग्रामरमधील parts of speech याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. There are eight parts of speech in the English language. इंग्रजी भाषेमध्ये शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत. शब्दांच्या जाती म्हणजेच शब्दांचे प्रकार होय. वाक्यात जे शब्द येतात त्यांची वेगवेगळ्या प्रकारची कार्ये असतात. त्यांच्या कार्यावरून त्यांना वेगवेगळी नावे दिलेली आहेत. त्याला शब्दांच्या जाती असे म्हणतात. आता आपण या शब्दांच्या जाती कोणकोणत्या ते पाहूया. वन, नाऊन. नाऊन म्हणजे नाम. टू, प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. थ्री, ॲडजेक्टिव्ह. ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. फोर, वर्ब. वर्ब म्हणजे क्रियापद. फाईव्ह, ॲडवर्ब. ॲडवर्ब म्हणजे क्रिया विशेषण. सिक्स, प्रेपोजिशन. प्रेपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय. सेवन, कंजक्शन. कंजक्शन म्हणजे उभयान्वयी अव्यय. एट, इंटरजेक्शन. इंटरजेक्शन म्हणजे केवल प्रयोगी अव्यय. या शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत. आपण कोणतेही वाक्य बोलतो किंवा लिहितो त्या वाक्यातील प्रत्येक शब्द हा या आठ जातीतीलच असतो. उदाहरणार्थ, Raj is good boy. या वाक्यामध्ये राज हे नाऊन आहे, इज हे हेल्पिंग व्हर्ब आहे, गुड हे ॲडजेक्टिव्ह आहे, तर बॉय हे नाऊन आहे. अजून एक उदाहरण पाहूया. I like mango. या वाक्यातील आय हे नाऊन आहे, लाईक हे वर्ब आहे, तर मँगो हे नाऊन आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण या आठ जातींची सविस्तर माहिती पाहणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर चॅनलला नवीन असाल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन घंटी नक्की दाबा. Thank you.